सर्वप्रथम अ, भारतीय जनता पार्टी तसेच आपले लाडके नेते अ, खासदार नितेश सॉरी नारायण राणे साहेब व तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचे मी खूप आभार मानते. तसेच पदाधिकारी व आपले कार्यकर्ते त्यांनी अ, बापर्डे जिल्हा परिषद इथून अ, ह्या गटातून संधी दिल्याबाबतीत मी त्यांचे खूप आभार मानते.
बापर्डे जिल्हा परिषद.
सर्वप्रथम आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आमच्या सर्वांचे लाडके नेते खासदार नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आम्ही या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवत आहोत. त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनी देखील आम्हाला या जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी भरण्यासाठी संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्या स पालकमंत्री साहेबांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. तसेच जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, आम माजी आमदार अजितराव गोगटे साहेब, आमचे नेते सन्माननीय खडपे साहेब, सरचिटणीस सन्माननीय संदीपजी साटम साहेब, माझे मित्र आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय बंड्या नारकर, या सर्वांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.